कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. कमीत कमी दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे तीन हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता. कमीत कमी दर आहे बावीसशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकतीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती बारामती जळोची. कमीत कमी दर आहे पंधराशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तीन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. कमीत कमी दर आहे चार हजार प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पाच हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती वाई. कमीत कमी दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तावीसशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तीन हजार प्रति क्विंटल.